कवठेमहांकाळमध्ये डॉक्टरांच्या घरी बनावट आयकर अधिकाऱ्यांकडून दरोडा, सोन्याच्या दागिन्यासह दोन कोटींचा ऐवज लुटला. कवठेमहांकाळ शहरात रविवारी मध्यरात्री घडलेल्या थरारक दरोड्यानं संपूर्ण तालुका हादरलाय. नामांकित डॉक्टर जगन्नाथ म्हेत्रे यांच्या घरी चार अज्ञात व्यक्तींनी आयकर विभागाचे अधिकारी असल्याचं भासवून घरात प्रवेश केला आणि कोट्यावधींचे सोने व रोकड लंपास केले. झुरेवाडी रोडवरील गुरुकृपा हॉस्पिटल शेजारी असलेल्या म्हेत्रे यांच्या घरी रात्री साडे अकरा ते साडेबारा या वेळेत ही घटना घडली. तीन पुरुष आणि एक महिलेच्या टोळीनं आयकर छापा टाकल्याचं भासवत घराची झडती घेतली. या दरम्यान घरातील सोन्याचे दागिने व रोकड त्यांच्या हाती लागले आणि काही क्षणातच ते सर्व लंपास करण्यात आले. अंदाजे दोन कोटी रुपयांच्या ऐवजावर या टोळीनं हात साफ केल्याची चर्चा शहरात रंगली आहे. घटनेनंतर डॉक्टरांनी तात्काळ पोलिसात धाव घेतली. माहिती मिळताच कवठेमहांकाळ पोलीस व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा घटनास्थळी दाखल झाली. घटनास्थळी वरिष्ठ पोलीस अधिकारी जतचे उपविभागीय पोलीस अधिकारी सचिन थोरबोले, कवठेमहांकाळ पोलीस ठाण्याचे निरीक्षक ज्योतिराम पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्या नेतृत्वाखाली तपास सुरू असून सीसीटीव्ही फुटेज व साक्षीदारांच्या मदतीनं आरोपींचा शोध घेतला जात आहे.